डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आदर्शांचे चिंतन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 5 सप्टेंबर 2010 रोजी अर्थात शिक्षक दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. शिक्षक दिनाच्या दिवशी शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर आदर्श शिक्षक पुरस्काराविषयी काही चिंतन करणारी आणि सगळ्यांनीच त्यावरती स्वतःच काही चिंतन केलं पाहिजे असा आग्रह धरणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आदर्शांचे चिंतन. आदर्श शिक्षक पुरस्कार ही तर एक मौज आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार ही तर एक मौज आहे. शिक्षक दिनालाच कळते आपल्याकडे आदर्शांची फौज आहे. शिक्षक दिनालाच कळते आपल्याकडे आदर्शांची फौज आहे. आपल्याकडे आदर्शांची फौज आहे. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतच्या मीडियामध्ये, दैनिकामध्ये या आदर्श शिक्षकांची यादीच्या यादी छापून येते आणि मग आपल्याला तोंडात बोट घालावं असं वाटतं की इतके प्रचंड आदर्श शिक्षक आपल्या देशात आहेत. अर्थात त्याचा अभिमानही वाटायला पाहिजे. पण का हेच पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. आदर्श शिक्षक पुरस्कार ही तर एक मौज आहे. मजा आदर्श शिक्षक पुरस्कार ही तर एक मौज आहे. शिक्षक दिनालाच कळते आपल्याकडे आदर्शांची फौजच फौज आहे. आपल्याकडे आदर्शांची फौजच फौज आहे. आदर्शांची फौजच फौज आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कोणी ओरडेले आहेत आदर्श पुरस्कार, कोणी ओरडेले आहेत, कुणाच्या गळ्यात पडलेले आहेत. सगळे सोयरे आपला माझा तुला घे, तुझा मला दे असं आदर्शांचं साटेलोट. म्हणून कुणी ओरडेले आहेत, कुणाच्या गळ्यात पडलेले आहेत. कुणी ओरडेले आहेत, कुणाच्या गळ्यात पडलेले आहेत. स्पर्धा जिंकता जिंकता हरले असे कितीतरी दळडेले आहेत. स्पर्धा जिंकता जिंकता हरले असे कितीतरी दळडेले आहेत, असे कितीतरी दळडेले आहेत. अशा खऱ्या आदर्शांच्या वाट्याला हा पुरस्कार बहुतेक वेळा येताना दिसत नाही, कारण आदर्श शिक्षक पुरस्कारांसाठी जी काही देवाणघेवाण करावी लागते, जी काही स्पर्धा करावी लागते, जी काही तडजोड करावी लागते, तिथपर्यंत यांची पोच नसते. अर्थात त्याचं खरं कारण असतं मी प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकतेला कुणापुढेही झुकण्याची गरज नाही. ही स्वाभिमान आणि प्रामाणिकतेची भावना अशा खऱ्या आदर्शांना आदर्श शिक्षकांपासून, आदर्श शिक्षक पुरस्कारांपासून दूर ठेवते, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणी ओरडेले आहेत, कुणाच्या गळ्यात पडलेले आहेत. कुणी ओरडेले आहेत, कुणाच्या गळ्यात पडलेले आहेत. स्पर्धा जिंकता जिंकता हरले असे कितीतरी दळडेले आहेत. जे स्पर्धा जिंकता जिंकता हरले असे कितीतरी दळडेले आहेत, असे कितीतरी दळडेले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. या ठिकाणी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आठवण झाली नाही तर नवल, म्हणून तिसरं कडवं. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा यांचा मेळ कसा जुळत नाही. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा यांचा मेळ कसा जुळत नाही, तरीही भारत महासत्ता होणार हे काही कळता कळत नाही. तरीही भारत महासत्ता होणार हे काही कळता कळत नाही, हे काही कळता कळत नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam असं म्हणाले होते की युवकांच्या जीवावरती लवकरच आपला भारत देश महासत्ता होणार आहे. म्हणून त्यांची आठवण पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा यांचा मेळ कसा जुळत नाही. पुरस्कार आणि शैक्षणिक दर्जा यांचा मेळ कसा जुळत नाही, तरीही भारत महासत्ता होणार हे काही कळता कळत नाही. तरीही भारत महासत्ता होणार हे काही कळता कळत नाही, हे काही कळता कळत नाही. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आदर्शांचे चिंतन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.